जया भक्तीची येतुली प्राप्ती, जे कैवल्याते परवते सर म्हणती, जयांचे लीले माझी नीती जियाली दिसे. ओवी आहे एकशे ब्याण्णव, अध्याय आहे नववा. ज्यांना भक्तीची एवढी प्राप्ती झालेली असते की जे मोक्षालाही पलीकडे किंवा बाजूला हो असे म्हणतात, त्यांच्या सहज लीलेमध्ये नीती जगत असते. संत नामदेव हे एक अलौकिक भक्त होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रत्यक्ष पांडुरंगांची मूर्तीच म्हणजे विठ्ठलच त्यांच्याबरोबर जेवत असे, त्यांच्याशी बोलत सुद्धा असे. ही हकीकत अगदी नामदेव महाराज ते केवळ सहा सात वर्षाचे होते तेव्हाचीच आहे. या नामदेवांचे विठ्ठल प्रेम म्हणजेच भक्ती दिवसेंदिवस वाढत होती. ते वाळवंटात कीर्तन करीत असत तेव्हा त्यांच्या मागे प्रत्यक्ष पांडुरंग त्यांचा नामघोष ऐकून नाचत असे. अशा कितीतरी गोष्टी नामदेवांच्या सांगितल्या जातात. नामदेवांनी विठ्ठल भक्तीचा प्रचार आणि प्रसार संपूर्ण भारतभर केला होता. त्यांच्या काळातच ज्ञानदेव, त्यांची तीन भावंडे गोरा कुंभार, चोखा मेळा, जनाबाई, सावता माळी, परिसा भागवत असे कितीतरी अनेक असे भक्त होऊन गेले. ही भक्तांची मांदियाळी दर आषाढी कार्तिकेला पंढरपूरला एकत्र जमत असे. रोज रात्री कीर्तन भजन याने चंद्रभागेचे वाळवंट अगदी पवित्र पावन होत असे. तेथील नामाचा गजर अगदी थेट वैकुंठापर्यंत जाऊन पोचत असे. औंढ्या नागनाथ येथे नामदेवांना देवासमोर कीर्तन करण्यास तेथील पुजारी लोकांनी मनाई केली होती. तेव्हा ते देवळाच्या मागील बाजूस जाऊन कीर्तन करू लागले. आता देवाला नामदेवांचा आवाजही नीट ऐकू येत नव्हता, तसेच नामदेव प्रत्यक्ष दिसतही नव्हते. मग काय, देवाने केला चमत्कार, संपूर्ण देऊळच फिरले. असे हे सर्वश्रेष्ठ भक्त नामदेव होते. आता नामदेवांचे वय झाले होते. त्यांची भक्ती पाहून भगवंताला असे वाटले की हा भक्त सतत माझ्याजवळ हवा. म्हणून त्यांनी नामदेवांना सांगितले की नामदेवा, आता असे कर, तू माझ्याबरोबर वैकुंठाला चल, म्हणजे मला सतत तुझा सहवास लाभेल. त्यावर नामदेवांनी तर देवाला चक्क नकारच दिला. आणि देवाला आश्चर्य वाटले, हो अरे असे कोणी कोणाला म्हणतं का? साधे असे वैकुंठ पाहायला सुद्धा मिळत नाही मी तर तुला माझ्याबरोबर घेऊन जायला तयार आहे, पण तू नाही म्हणतोस. अकराव्या अध्यायात भगवंत म्हणतात, अरे कोण हे वस्तू पावला आहासी, तया लाभाचा तोषू न घेसी. तसेच नामदेवा तुझे झाले आहे. अरे लोक वैकुंठाला जाता यावे म्हणून काय काय करतात, मी तुला आपणहून चल म्हणतो आहे तर तू नाही म्हणतोस. आता तुला काय म्हणावे तरी काय? नामदेव म्हणाले, देवा रागवू नका हो, पण मला त्या वैकुंठात अजिबातच यायचे नाही. आणि तुम्हाला जर काही कारण ऐकायचेच असेल तर मी तुम्हाला सांगतो. कारण वैकुंठ कोपट जुनाट झोपडी, नको आड आडी घालू आम्हा. शिवाय तुझ्या त्या वैकुंठात येऊन आम्ही करायचे तरी काय? तिथे भजन नाही, कीर्तन नाही, तिथे संतांची भेटी नाही, तिथे उगाचच येऊन अगदी गप्प बसायचे आणि तेच तेच रोज अगदी नियमबद्ध जीवन जगायचे. तेथे मी अजिबात येणार नाही. मला या पंढरीच्या मोकळ्या जगातच राहू दे. या पंढरीत प्रेम आणि भक्ती भरून राहिली आहे आणि भक्तांच्या भक्तीच्या प्रेमापोटीच विठ्ठल रूपाने तू पंढरपूरला आला आहेस. आता आमच्यासारख्या भक्तांसाठी पंढरी हेच भूवैकुंठ आहे, तेच खरे तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळे आम्हाला तुझ्या वैकुंठात येऊन मुक्त वगैरे काहीही व्हायचे नाही. आम्ही आपले या पंढरीतच तुझ्या सतत सहवासात भजन कीर्तन करीत आनंदात राहत आहोत. आणि नामदेव महाराज आजही विठ्ठलाच्या पायाशी त्यांच्या सतत सहवासात आहेत. आपण पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात प्रवेश करतो तो नामदेवांच्या पायरीला नमस्कार करूनच. असे हे नामदेव भक्त होते. तुकाराम महाराज सुद्धा असेच एक भक्त होते. नामदेवांच्या नंतर तुकाराम महाराज हे थोर भक्त देहूमध्ये होऊन गेले. ते दरवेळीला पंढरपूरला आषाढी वाती कार्तिकी वारीला जात असत आणि ते पंढरपूरला गेले की विठ्ठल त्यांना नेहमी म्हणायचा, तुकोबा तुम्हाला काय देऊ हो? अहो तुमची गरिबी मला आता बघवत नाही, तुम्हाला मी काय हवं ते द्यायला तयार आहे, तुम्ही काय हवं ते मागा, मुक्ती मागा, भक्ती मा भक्ती तर तुम्हाला दिलेलीच आहे, तुम्ही काय सोनं नाणं ऐश्वर्य अजून अजून काय जे हवं असेल ते तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला ते तत्काळ देतो.
पण तुकोबांना या गोष्टीची गरजच नाही कधी भासली हो. एकदा तर विठ्ठलाने काय केले की हे काहीच मागत नाहीत असे पाहून त्याने आपणहूनच शिवाजी राजांच्या मनात प्रेरणा उत्पन्न केली आणि तुकाराम महाराजांच्याकडे राजांनी म्हणजे शिवाजी राजांनी पालखी, सोन्याचे दागिने, मोहरा अशा गोष्टी भेट म्हणून पाठवल्या. सोबत अगदी भरजरी कपडे सुद्धा पाठवायला राजे विसरले नाहीत. पण तुकारामच ते त्यांनी अगदी ते सर्व नम्रपणे राजाला परत केले. असे हे निस्पृह भक्त. मग एकदा विठ्ठल म्हणाला, या संसार चक्रातून मी तुम्हाला सोडवतो, तुम्हाला मुक्ती देतो. तुकाराम महाराज लगेच म्हणाले, अहो कशाला हवी ती तुमची मुक्ती वगैरे, ती मला अजिबात नको. न लगे मुक्ती आणि संपदा, मात्र तुला मला काही द्यायचेच असेल तर मला सतत संतांचा सहवास लाभू दे, एवढेच माझे तुझ्याकडे मागणे आहे. संत यांनी भक्तीपुढे आणि भगवंताच्या प्रेमापुढे अशा रीतीने मुक्तीला सुद्धा तुच्छ मानले आहे. असे हे थोर संत आपल्या महाराष्ट्रात होऊन गेलेले आहेत.